तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये शेअर्स खरेदी विक्री करता, मग तुम्हाला माहिती आहे का हा व्यवहार नेमका कुठे होतो? तर स्टॉक एक्सचेंजवरती, म्हणजेच BSE आणि NSE. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण BSE आणि NSE बद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया की एक्सचेंज म्हणजे काय. त्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देते. समजा एक शेतकरी आहे आणि त्याला त्याचा शेतीमाल विकायचा आहे. उदाहरणार्थ गहू असेल, तांदूळ असेल किंवा भाजीपाला असेल. तर त्यासाठी तो शेतकरी कुठे जातो? कृषी बाजारामध्ये, बरोबर. आता बघा, त्या बाजारामध्ये गेल्यानंतर तिथे त्याला व्यापारी मिळतात. तो जो बाजार आहे तो काय होतो, तिथे कृषी उत्पादक बाजार समिती असते, बरोबर. आणि त्याचबरोबर तिथे जे व्यापारी मिळतात ते व्यापारी काय करतात, ह्या शेतकऱ्याकडून तो शेतीमाल घेतात आणि परत ते दुसरीकडे विकतात. अशा पद्धतीने तिथे तो व्यवहार चालतो. आणि बघा या ठिकाणी काय आहे की या व्यवहारामध्येही गव्हर्नमेंटने, सरकारने काही नियम लावलेले आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही फीस आहे तीही भरावी लागते, बरोबर. त्याच पद्धतीने एक्सचेंज काम करतात. स्टॉक मार्केटमध्ये जे एक्सचेंजेस आहेत ते एक्सचेंजेस काय करतात की त्या ठिकाणी जे शेअर्स आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे, ते शेअर्स काय केले जातात, विकले जातात. म्हणजे जसं मी तुम्हाला उदाहरण दिले की कृषी बाजाराचं, म्हणजेच कृषी बाजारामध्ये कृषी उत्पादक जे आहेत ते विकले जातात, बरोबर. त्याच पद्धतीने एक्सचेंजवरती वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स विकले जातात, घेतले जातात आणि म्हणजेच काय तर शेअर खरेदी विक्रीचा तो एक प्लॅटफॉर्म आहे. ठीक आहे. तर आता आपण BSE आणि NSE नेमकं काय आहे, त्यांचा काय रोल आहे स्टॉक मार्केटमध्ये, किंवा आपल्यासाठी हे सगळं समजून घेणं का महत्त्वाचं आहे, बरोबर, हे सगळं आपण व्यवस्थित बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
तर बघा, Stock Exchange म्हणजे कंपनीचे शेअर खरेदी आणि विक्री करण्यासाठीची सुरक्षित जागा. जसं मी तुम्हाला सांगितले की शेतीमाल विकण्यासाठी कृषी बाजार असते, त्याच पद्धतीने शेअर खरेदी आणि विक्री करण्यासाठी Stock Exchange असतो, बरोबर. आता आपण जे मोबाईलवरून ट्रान्झॅक्शन करतो काही सेकंदामध्ये किंवा मिनिटामध्ये, बरोबर, तर ते ट्रान्झॅक्शन जे आहे किंवा तो जो व्यवहार आहे तो व्यवहार ॲक्च्युअलमध्ये आपल्या मोबाईल ॲपमध्ये होतो का? नाही आहे. तिथे आपल्याला तो फक्त दिसतो, पण तो खरोखर व्यवहार कुठे होतो मग? स्टॉक एक्सचेंजवरती होतो, बरोबर. आणि तेच आपण आज व्यवस्थित बघणार आहोत. तर बघा, स्टॉक एक्सचेंजच्या अंतर्गत जे शेअरचे खरेदी विक्रीचे व्यवहार असतील, म्हणजेच शेअर मार्केट असेल, इक्विटी मार्केट, त्याचबरोबर डेरिव्हेटिव्ह मार्केट असेल, स्टॉक मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, तर हे सगळं कुणाच्या अंतर्गत चालतं मग? स्टॉक एक्सचेंजच्या अंतर्गत चालतं. आणि स्टॉक एक्सचेंजवरती बघा, म्हणजे ज्या कंपन्या आहेत, कंपन्यांना जर आपले शेअर विकायचे असेल तर त्यांची पहिली जी स्टेप असते ती म्हणजे काय की त्या कंपनीला स्टॉक एक्सचेंजवरती लिस्ट करणं, बरोबर. आणि लिस्ट केल्यानंतरच मग काय होते की ते शेअर्स खरेदी विक्री केले जातात, बरोबर. म्हणजे याच्यामध्ये बघा, ती कंपनी, त्यानंतर इन्व्हेस्टर म्हणजे जे गुंतवणूकदार असतात, बरोबर, किंवा ट्रेडर असेल, आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये असतो तो म्हणजे ब्रोकर, बरोबर. जसं तुम्ही कृषी बाजारामध्ये बघा, तिथे व्यापारी असतात, ठीक आहे, तिथे बऱ्याच वेळेला दलाल म्हटलं जातं, ठीक आहे. तर ते जे व्यापारी असतात शेतकरी आणि ग्राहक यांच्यामध्ये असतात, बरोबर, शेतकऱ्याकडून घेतात आणि ग्राहकांना विकतात. मग इथे थोडीशी कन्सेप्ट वेगळी आहे. ब्रोकर जे आहे हा मध्ये असतो, पण याचं काम थोडं वेगळं आहे. बघा, आपण जे पण अकाउंट ओपन करतो, डीमॅट अकाउंट वगैरे, ते आपण ब्रोकर थ्रू ओपन करतो, बरोबर. म्हणजे ब्रोकर इथे लागतोच आपल्याला, आणि त्यानंतर आपण काय करतो, त्या कंपनीचे शेअर खरेदी करतो, ठीक आहे. म्हणजे बघा, स्टॉक एक्सचेंजवरती इन्व्हेस्टर, ब्रोकर आणि कंपनी हे सगळे एकत्र येऊन काय करतात, काम करतात, ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त बऱ्याच अशा गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला समजेल असं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एक कंपनी असेल एक्स वाय झेड, आणि ती कंपनी काय करते, लिस्ट करते त्यांची कंपनी जी आहे ती एक्सचेंजवरती, उदाहरणार्थ बी एस ई किंवा एन एस ई किंवा दोन्हीवरती पण. आणि मग लिस्ट केल्यानंतर काय होतंय की त्या कंपनीचे शेअर्स हा इन्व्हेस्टर जो आहे तो विकत घेतो, पण मध्ये कोण असतं इथे, ब्रोकर असतो, कारण ह्या ब्रोकर थ्रूच अकाउंट ओपन करावं लागतं आणि त्यानंतरच त्या कंपनीच्या शेअर्सची खरेदी विक्री होते. लक्षात आले? म्हणजे आपण जे व्यवहार करतो काही सेकंदामध्ये, मिनिटामध्ये, ते ॲक्च्युअलमध्ये कुठे होतात मग स्टॉक एक्सचेंजवरती. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ एक्सचेंज जे काम आहे महत्त्वाचं ते लक्षात आलं असेल. आता आपण बघूया की जे महत्त्वाचे दोन एक्सचेंज आहेत आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमधले, ते म्हणजे बी एस ई आणि एन एस ई. आता बी एस ई खरं तर भारतातच नव्हे तर एशियातील सगळ्यात जुना एक्सचेंज मानला जातोय, बॉम्बे Stock Exchange, ज्याची स्थापना जी आहे ऑफिशियल ज्याला आपण म्हणू शकतो अठराशे पंच्याहत्तर, म्हणजे एशियाचा सुद्धा तो काय आहे, ओल्डेस्ट एक्सचेंज आहे, ठीक आहे. याचं जे काय लोकेशन आहे म्हणजे मेन ऑफिस ते मुंबईला आहे, दलाल स्ट्रीटवरती. आणि याचा जो प्रमुख निर्देशांक आहे म्हणजे जो मेन इंडेक्स आहे बी एस सीचा तो कोणता आहे, सेन्सेक्स. आता हे ऑलरेडी मी तुम्हाला जे सेन्सेक्स आणि निफ्टीवरती मी व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये सेन्सेक्सबद्दलची जी माहिती आहे ती खूप व्यवस्थित सांगितलेली आहे की सेन्सेक्स जो आहे तो बी एस सीच्या टॉप तीस कंपन्यांचा मिळून बनलेला आहे, बरोबर. म्हणजे ज्या महत्त्वाच्या तीस कंपन्या आहेत म्हणजे मेन किंवा टॉप, बरोबर, त्या टॉप तीस कंपन्या वेगवेगळ्या सेक्टरच्या कंपन्या निवडल्या जातात आणि त्या कंपन्यांचा मिळून काय बनलेला आहे, सेन्सेक्स आहे. म्हणजे हा सेन्सेक्स इंडेक्स कुणाचा आहे मग बी एस सीवरील लिस्टेड कंपन्यांचा मिळून बनलेला आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर बी एस सीवरती पाच हजारांपेक्षाही जास्त कंपन्या लिस्टेड आहेत, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा एक्सचेंज आहे तो म्हणजे कोणता, एन एस ई. आता बघा बी एस ई हा जुना एक्सचेंज आहे, एन एस ई नंतर आलेला आहे. एन एस सीची स्थापना जी आहे ती एकोणावीसशे ब्याण्णवला झालेली आहे, पण एन एस ई खूप मॉडर्न आणि फुली इलेक्ट्रॉनिक्स अशा पद्धतीने लॉन्च झाला होता. म्हणजे अगोदर जे आहेत व्यवहार इलेक्ट्रॉनिक पद्धतीने नव्हते, म्हणजे आता जे आपण सरळ शेअर साध्या पद्धतीने किंवा खूपच कमी वेळेमध्ये ट्रान्झॅक्शन करतो, ऑनलाईन कुठेही बसून आपण खरेदी विक्री करतो, पण अगोदर असं होत नव्हतं. अगोदरची पद्धत खूप वेगळी होती, शेअर्स हे आपल्याला डॉक्युमेंटेड फॉर्ममध्ये मिळायचे, बरोबर, आणि अशा पद्धतीने आपण ऑनलाईन त्याची खरेदी विक्री नव्हतं करू शकत.
पण एन एस सीने ही पद्धत आणून खूप सोपं केलं आणि यामुळे काय झालं की सर्वसामान्यांना सुद्धा गुंतवणूक करणं शेअर मार्केटमध्ये खूप सोपं झालेलं आहे. तर एन एस सीची स्थापना म्हणजे एन एस सी म्हणजे काय, नॅशनल Stock Exchange, ज्याची स्थापना एकोणावीसशे ब्याण्णवला झालेली आहे. त्याचं लोकेशन मुंबई आहे, बरोबर. आणि प्रमुख निर्देशांक म्हणजे जो मेन इंडेक्स आहे तो कोणता आहे, निफ्टी फिफ्टी. आणि याच्यामध्ये टॉप ज्या पन्नास कंपन्या आहेत एन एस सीच्या त्यांचा मिळून इंडेक्स बनलेला आहे निफ्टी फिफ्टी. त्याचबरोबर लिस्टेड कंपन्या जर आपण पाहिल्या तर दोन हजाराहूनही जास्त कंपन्या लिस्टेड आहेत एन एस सीवरती. आता बघा बी एस ई आणि एन एस सीच्या मेन कन्सेप्ट तुमच्या लक्षात आल्या असतील. आता एक्सचेंजचा मुख्य रोल बघा की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सेक्युअर अँड ट्रान्सपरंट ट्रे ट्रेडिंग. म्हणजे जे ट्रेडिंग होते ती सेक्युअर असली पाहिजे आणि ट्रान्सपरंट असली पाहिजे. कुठेही त्या पद्धतीने म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या ट्रान्सपरंट, सगळ्यांना सहज कळतील अशा. त्याचबरोबर ज्या कंपन्या आहेत वेगवेगळ्या त्या कंपन्यांना फंड रेज करण्यासाठी मदत करते एक्सचेंज. साहजिकच आहे की क कुठल्याही कंपनीला जर फंड हवा असेल तर ते काय करतात, एक्सचेंजवरती जाऊन कंपनी त्यांची लिस्ट करतात स्टॉक मार्केटमध्ये, बरोबर. म्हणजे जो I P O वगैरे आपण येतो ना सुरुवातीला, ठीक आहे, तर त्यासाठी पण काय करावं लागतं, लिस्ट करावं लागते. मग ती कंपनी म्हणजे लिस्ट करण्याची पहिली पायरी I P O आहे, ठीक आहे. ते आपण हवं तर I P ओच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहू. पण सध्या एवढं लक्षात ठेवा की कंपनीला फंड पाहिजे असेल तर मग काय करावं लागतं, शेअर विकायचे असतील तर एक्सचेंजवरती ती कंपनी लिस्ट करावं लागते. म्हणजेच काय तर एक्सचेंज इनडायरेक्टली मदत करतो फंड रेज करण्यासाठी कंपन्यांना, बरोबर. त्याचबरोबर जर पाहिलं तर मार्केटचा जो डेटा असेल तो डेटा प्रोव्हाइड करणे, प्राईस ज्या आहेत म्हणजे शेअरच्या त्या शेअर प्राइजेस प्रोव्हाइड करणं, म्हणजे आपल्याला दिसतात ना त्या कंटिन्युअसली प्राईस चेंज होतात आणि तो आपल्याला डेटा जो आहे तो व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचतो, बरोबर. त्यानंतर सेबीच्या रेग्युलेशन अंतर्गत सुरक्षा. सेबीने जे सेबी म्हणजे काय आहे की आपल्या म्हणजे जे स्टॉक मार्केट आहे त्या स्टॉक मार्केटची रेग्युलेटरी आहे, बरोबर. म्हणजे त्याच्यावरती नियंत्रण कुणाचं असतं, सेबीचं असतं. मग सेबीने जी काय सुरक्षा दिलेली आहे गुंतवणूकदारांसाठी, जे नियम बनवले आले आहेत सुरक्षिततेसाठी, त्या नियमांची अंमलबजावणी एक्सचेंज करतं, बरोबर. म्हणजे जे कुणाच्या इन्व्हेस्टरच्या हितासाठी आहे, बरोबर. त्यानंतर जर आपण पाहिलं पुढे तर बघा इन्व्हेस्टरसाठी कोणते फायदे आहेत. ट्रस्टवर्दी ट्रान्झॅक्शन्स, बरोबर, विश्वास आपण ठेवतो त्याच्यावरती सहज अशा पद्धतीने ते काम करतात, ट्रान्झॅक्शन करतात. ॲक्युरेट प्राइसिंग, जसं मी तुम्हाला सांगितलं की ज्या प्राईज आहेत त्या ॲक्युरेट व्यवस्थित आपल्याला दिसतात एक्सचेंजकडूनच. त्यानंतर फास्ट सेटलमेंट. सेटलमेंट म्हणजे काय बघा की जे शेअर्स आहेत ना, की आपण समजा उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर विकत घेतले, समजा तुम्ही टी सी एसचे पाच शेअर विकत घेतले तर मग ते तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ताबडतोब दिसतात, पण ॲक्च्युअलमध्ये ते तुमच्या नावावर किंवा तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले असतात का ताबडतोब नाही, त्याच्यासाठी एक वेळ लागतो. त्याला म्हटलेलं आहे टी प्लस वन, म्हणजे टी म्हणजे ट्रान्झॅक्शनचा तो दिवस आणि प्लस वन आणखीन एक दिवस, बरोबर, असे ते मिळून त्याचं ट्रान्झॅक्शन होतं, बरोबर. त्याला म्हणतात सेटलमेंट. अगोदरला टी प्लस टू होतं, आता परत ते टी प्लस वन केलं, म्हणजे कमीत कमी त्याचा वेळ करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, ठीक आहे. म्हणजे अगोदर दोन दिवस टी प्लस टू म्हणजे तो ट्रान्झॅक्शनचा दिवस आणि आणखी दोन दिवस लागायचे तेव्हा ते शेअर ॲक्च्युअलमध्ये आपल्या अकाउंटमध्ये जमा व्हायचे, डिमॅट अकाउंटमध्ये, ठीक आहे.
आता मात्र टी प्लस वन आहे. त्यानंतर मार्केट ट्रान्सपरन्सी. तर हे काय आहेत, पॉईंट्स आहेत जे इन्व्हेस्टरसाठी फायद्याचे आहे. म्हणजे हे जे एक्सचेंज आहे, आपण जे एवढ्या साध्या पद्धतीने किंवा खूप सरळ सोपं ट्रान्झॅक्शन करतो, ॲपमधून जाऊन बाय किंवा सेल करतो शेअर्स, पण ते ॲक्च्युअलमध्ये कुठे होतात, एक्सचेंजवरती होतात. आणि ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी कोण पार पाडतं, एक्सचेंज पार पाडतं. ठीक आहे, जे की B S E आणि N S E आहे. तर हे दोन्ही एक्सचेंज आपल्या भारताच्या आर्थिक पायाला आधार देतात असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एकत्रित आपल्या भारताचे शेअर मार्केट मजबूत ठेवतात. म्हणजे हा जो एक्सचेंज आहे B S E खूप जुना आहे, एशियातला सगळ्यात जुना एक्सचेंज म्हटला गेलेला आहे. खरं तर या बी एस सीची स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे सुरुवातीपासूनची. मी यावरती एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला बी एस सीचा सगळा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करेल व्यवस्थित, आणि I hope तो तुम्हाला आवडेलही. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते बघूया की बी एस सीची स्थापना कशी झाली, कशा पद्धतीने सुरुवात झाली आणि ते कशा पद्धतीने त्याचं कामकाज पुढे चालत गेलं, ते आपण व्यवस्थित बघूया. पण आजच्या व्हिडिओमध्ये मला जे महत्त्वाचे पॉईंट सांगायचे होते ते मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे की B S E आणि N S E नेमकं काय आहे किंवा त्यांचे काय रोल आहे ते. तर I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. तरी काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे आपण जे असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.